नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर मग भक्तांनो, आज आपण नवरात्रीच्या पवित्र पर्वावर एक अतिशय महत्त्वपूर्ण विषय जाणून घेणार आहोत आणि तो विषय म्हणजे देवीची ओटी कधी आणि कशी भरावी. तुम्ही जर घरात देवीची ओटी भक्तिभावाने नीट सजवली तर घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य नक्कीच वाढते. चला तर मग आज आपण सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत ही माहिती एकदम स्पष्टपणे समजून घेऊयात. नवरात्रीच्या काही दिवस आधीच घरात स्वच्छता करणे अत्यंत महत्त्वाचे असते. जसे की आपण घर घराची साफसफाई करतो, कपडे धुतो, झाडू मारतो, देव्यांची साफसफाई करतो, ह्या सगळ्या गोष्टी ओटी भरायच्या अगोदर, ओटी पूजेच्या पूर्वी करणे अत्यंत आवश्यक असते. ओटीसाठी जागा निवडताना घरातील देवघर किंवा पूर्व दिशेला प्राधान्य द्यावे. ह्या जागेचा शुद्धीकरण किंवा खूप महत्त्वाचे असते. त्यानंतर ओटीसाठी लागणारे साहित्य आधीच तयार ठेवा, जसे की लाल, पांढरे किंवा केशरी कपडे, धूप, दीप, अक्षता, फुलं, नारळ आणि देवींची मूर्ती किंवा चित्रसुद्धा चालते. ओटी भरण्याची वेळ खूप महत्त्वाची आहे. सकाळी सूर्य उगवल्यानंतर आठ ते दहा वाजेच्या दरम्यान ओटी भरल्यास ती सर्वात शुभ ठरते. काही लोक पहिल्या दिवशी तर काही अष्टमी किंवा नवमी दिवशी ओटी भरतात, परंतु आदर्श म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या पहिल्या दिवशी ओटी भरणे उत्तम ठरते. ह्यावेळी देवीची विशेष पूजा, कृपा घरात येत असते. ओटी भरण्यास सुरुवात करताना लाल किंवा पांढऱ्या रंगाचं स्वच्छ कापड घ्या. त्याला चौकोनी किंवा वर्तुळाकार आकारात व्यवस्थित ठेवा. कपड्याभोवती हलके फूल, अक्षदा आणि लाल चंदन टाका. ओटीच्या मध्यभागी देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. मूर्तीच्या चारही बाजूंना दिवे लावा. मूर्तीच्या समोर अक्षदा आणि फुलांचा थाळ ठेवा. ओटी भरण्यापूर्वी धूप लावणे आणि देवीच्या मंत्रांचा जप करणे अत्यंत आवश्यक आहे. ह्यावेळी मन शुद्ध ठेवणे, भक्तिभाव ठेवणे आणि पूर्ण श्रद्धेने ओटी समज सजवणे खूप महत्त्वाचे आहे. ओटीसाठी नारळ, फळं, साखर किंवा हलवा, लाडू हे अर्पण करण्यासाठी ठेवा.
दिवसानुसार विविध फुलं अर्पण केली तरी चालतात. ओटीच्या चौकटीत किंवा मूर्तीच्या समोर दिवा लावा आणि तो सतत जळत ठेवा. दिवा घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. घरातील सर्व सदस्य ओटीसमोर बसून प्रार्थना करू शकतात. आपल्या मनातील इच्छा, कष्ट आणि कृतज्ञता देवासमोर व्यक्त करू शकतात. नवरात्रीत प्रत्येक दिवशी ओटी भरताना फुलं बदलावीत आणि नवीन आणावीत. दिवसानुसार रंगांची निवड आणि सजावट वेगवेगळी करता येते. पहिल्या दिवशी लाल रंगाचे फूल, दुसऱ्या दिवशी हळदी केशरी फूल, तिसऱ्या दिवशी लाल लाल आणि अक्षदा, चौथ्या दिवशी सुगंधी धूप, पाचव्या दिवशी नारंगी रंगाचे कपडे, सहाव्या दिवशी दिव्यांचा उजेड, सातव्या दिवशी विविध रंगांचे फुलं आणि अष्टमी आणि नवमी दिवशी विशेष शुद्धता आणि भक्तिभाव ठेवून ओटी अंतिम रूपात सजवावी. ओटी भरण्याच्या वेळी मनात भक्तिभाव असणे खूप महत्त्वाचे आहे. नकारात्मकता, राग किंवा द्वेष मनात आणू नका. देवींच्या मंत्रांचा जप करत श्रद्धा ठेवणे आणि मन एकाग्र करणे आवश्यक आहे. ओटी भरल्यानंतर रोज सकाळी किंवा संध्याकाळी दीप लावा, फुलं अर्पण करा आणि प्रार्थना करा. नवरात्री संपल्यानंतर ओटीच्या कपड्याचा योग्य प्रकारे विसर्जन किंवा शुद्धीकरण करून ती पुढच्या वर्षासाठी सुरक्षित ठेवावी. नवरात्रीत देवीची ओटी भरणं फक्त धार्मिक प्रथा नाही, तर ती घरात सकारात्मक ऊर्जा, भक्तिभाव आणि शांती आणते. ज्या घरात श्रद्धा असते त्या घरात देवी आपोआप वास करते. चला तर या नवरात्रीत आपण आपल्या घरात देवीची ओटी भक्तिभावाने सजवू, दीप लावू आणि घरात सुख समृद्धी आणू. देवीच्या कृपेने आपले सर्व कष्ट दूर होतील, सुख, शांती आणि समृद्धी घरात राहील. तुम्ही ह्या माहितीचा उपयोग करून नवरात्रीत देवीची ओटी सजवू शकता आणि प्रत्येक दिवशी भक्तिभावाने पूजा करून घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकता. ही एक पवित्र परंपरा आहे जी प्रत्येक भक्तासाठी आशीर्वाद घेण्याचा मार्ग आहे. भक्तांनो, ह्या नवरात्रीत आपण देवीची ओटी भक्तिभावाने सजवल्यानंतर घरात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी येईल. प्रत्येक दिवशी मन एकाग्र करून प्रार्थना करा.
देवीच्या कृपेने आपले सर्व कष्ट दूर होतील आणि जीवनात आनंद नांदेल. देवीच्या कृपेने आपण सर्व संकटावर मात करू आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. चला तर मग भक्तिभावाने ओटी सजवूया, दीप लावू आणि देवीची कृपा आपल्या घरात सतत राहू. चला तर मग तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि पुण्याच्या मार्गदर्शनाची माहिती द्या. देवीची कृपा सर्वांवर राहू. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.